झाल्या काही म्हण, आपल्यासारखं आहे ना या गावात कोणी जगू शकत नाही.
ओ शामराव इकडे या बरं.
आवाज दिला वाटतो सुगंधाबाई.
हा, आपल्याला तरी काय पाहिजे.
काय म्हणतो सुगंधाबाई?
काय हो, कुठे चालले होते?
हा
जागा द्या, जागा द्या बसायला. आयो,
लईच मोठी जागा लागते बा तुम्हाला.
कायम तुमच्या चरणाची आहे आम्ही. होय,
हा मग
काही पण काय ऐका ना, माझं एक काम करा ना, मला पेरू घेऊन या नाही पैसे घेऊन जा माझ्याकडून.
काय?
मला लई जायचं जीवावर आलं, गाडी नाही घोडं नाही, एवढ्या लांब पायी पायी जायचं.
पेरू खाऊशी वाटली तुला?
हा
अयो श्याम्या, त्यांना ना आणखीन काही चिचा बिचा काय खाऊशी वाटत असलं ते विचार.
होय, चिंचा बोर काही? होय,
शामराव डोक्यावर पडले का हो? अहो असं तर मला खाऊ वाटत नाही कधी.
काय झालं? नाही मग मनाला खाऊ वाटतं का हेच विचारतोय ना.
आता तुम्हाला दारू प्यावं वाटत मग तुम्हाला काही डोळे बिळे लागता का?
अयो मग तुम्ही ते बोर बिर खाता.
म्हणजे डोळे लागले होय तुम्हाला? डोळे लागले म्हणतात बाई.
अहो नाही हो शामराव, मला असंच खाऊ वाटले, आज उपवास पण होता, तर मग म्हटलं आता दुसरं काही मागवायचं, सफरचंद किती महाग आहे म्हणून मग पेरू सांगितले, तर 2 किलो पेरू घेऊन या मला.
मग हा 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 हा, 2 किलो पेरू येतील तरी 100.
जेवढे येतील तेवढे आणा बाबा.
हा,
हा पण नक्की घेऊन या लवकर, मला की नाही ना फराळाचं करायचं लय जीवावर आलात.
काही दुसरं काही अजून नाही खाऊ वाटत मग तेवढं म्हणजे पेरूच आणू ना असं, म्हणजे पेरूच आणू ना.
शामराव अहो उपवासाचं आहे.
हा हा,
हा
घेऊन येतो आम्ही.
लवकर या, जा लवकर जा लुबू.
हा लगेच जाणार आता आम्ही.
पेरू आणायचे बाई.
अरे श्याम्या, मला एक डोक्यात कल्पना आली राव.
कल्पना?
हा अरे 100 रुपये दिलेत, हिच्यात जायचं यायचं कस काय रे?
हा, येडा आहे का तू? कोण सांगितलं तुला जायचंय बाजारात?
मग
अरे खिशात सगळ्यापासून 1 रुपये दमडी नव्हती, 100 रुपये आले आपल्याला खर्चायला.
आपल्याला म्हणजे 50 मला द्यायचे असं म्हण म्हण.
मग आपल्या दोघात येत एक वहीन मस्त चिरी मिरी.
हा
आणि काय करायचं गावात तुला सांगतो, कोणाच्या इथे झाड आहेत पेरूची.
काय सांगतो, पण पेरू कुणाच्या झाडाला असतील जादा आता?
हा, अरे आपलं हक्काचं झाड डेपुटीच.
कोणतं? आयला श्याम्या,
डेपुटीचे जायचं, पेरू घ्यायचे, सुगंधाला आणून द्यायचे, 100 रुपये आपल्याला, ती खुश आपण खुश.
आपण खुश. चल.
चला पटकन 2-4 पेरू घेऊन लगेच जाऊ. हा
अय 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 झाल्या. अरे
<laughs> काय नाही, तू काय करतो इथं?
आयचं झुरळ काय करते वर?
सफरचंद जातोय.
सफरचंद
सफरचंद खातो?
हा
नारळाच्या झाडाला कस काय सफरचंद आले श्याम्या?
अरे
पेरूचं झाड आहे ती,
पेरूच झाड मग तू सफरचंदच काय खातो?
घरातून आणलंय.
याच्या नादी लागतो
1 2 3.
काय? मोजून ठेवतो काय?
हा
हा ते मोजून पात्र आहेत ना
पाखरच तूच मोठा पाखरू ये.
जपरे तू.
पाखर खाते
ए काय नाही म्हणलं, 2-4 पेरू घ्या.
आणि तुम्ही जायला आले.
घेऊ दे ना.
2-4 पेरू इथं बा झाडाला पाहायचं पण ये असं आहे ना, असं आहे ना, असं आहे ना.
काय का
हा हा बोला आता.
बोला म्हणजे अरे पेरू पाहिजे 2-4
चायला काय कारण
आपलं खायला.
अहो त्या उठल्या सुटल्या इथं एवढं झाड दिसत तुम्हाला, बाकी जरी राहणार
बाकीच्या घरी कशाला म्हणजे?
झाडं पाहिलं
डेपुटी आमचे आहेत, मग आमचं झाड झालं ना ते.
मग हा
ते म्हणते डेपुटीला म्हणा, म्हणत म्हणून मला बोंबलते ते.
अरे हाकलून देऊ राहिलं येतो.
चला आणि
ए पाचोळ्या शांत राय, चल हात काढ श्यामेचा. चल रे श्याम्या बघू, चल चल जा.
चाल चाल. ए, नाही. नुसते डेपुटी डेपुटी.
श्याम्या आता कसं करायचे रे?
कसं करायचं म्हणजे काय, दिवसभर बसून राहणार आहे काय झाडावरती? जाईनच ना, आपण लक्ष ठेवू बारीक. हा
हा उगं पाचोळे आत्ता जाऊन हाणलं असतं, आपलं काम आहे रे म्हणून.
अरे नको बोलू जास्त, तू मागे सर दिसला ना परत घोळ व्हायचा.
गप, मी काळा आहे, मी काय दिसत आहे त्याला. चाललं ना, जाऊ दे जाऊ दे जाऊ जाऊ दे.
चालेल.
चल.
काल आहे ना ते नारळ खाली तिथं हे करत होतो, गाडी पुसत होतो, वरून जे नारळ पडलो.
घेऊ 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 घेऊ.
ऐ ऐ वरटेले हो का रे,
काय नाही, तुमच्याकडे चाललो होतो.
हा
कुठं चालली इकडे गडबडीत?
नाही
म्हणलं तिकडे तुम्ही ट्रॅक्टर कड.
मी इकडे बसलेलो आहे.
नाही, आम्हाला वाटलं ट्रॅक्टरकडे का म्हणून आम्ही सनाट तिकडे निघालो होतो.
हा
नाही नाही, हे रोज तिकडे बसतो का इकडे असतो कधी मग?
हा हा हा, ते ना ते तुमच्या नारळाचे लय झाड मला आवडले, ते ते काही नारळ द्यायचे का उगते तुम्हाला?
हा अजून नारळ हे नाही झाले ते, हे दोन्ही नारळ इकडचं हे ना.
होय.
नाही रे नाही द्यायचे, तुम्ही जा बरं, मला अजून ते पिकले नाहीत. आणि जाल्या कुठं? जाल्या, ए जाल्या, काय करतो तू?
काय फेर पाटका मारायला गेलतो.
फेरफटका काय मा घर गार्डन आहे काय फेरफटका मारायला गेला? तुम्ही आले का तुमच्या वास वासलेल्या नजर इकडून तिकडे इकडून जा बरं, नाही द्यायचे नारळ, जा जा, नाही द्यायचे नारळ मला. आम्ही बसलो गप्पा मारीत, मारू द्या.
काय बड्डे बड्डे, चल बाबा
जा बाबा हो जा, नका सकाळ सकाळ ताण करू.
चल
हे ना आले का माझ्या डोक्याला ताणच आहे, काहीतरी के हेच घेऊन येणार.
काय करू आता?
लवकर आणा, हळू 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 लवकर आण, मी लक्ष ठेवतो.
अरे झेरॉक्स राहिली राव माई, झेरॉक्स राहिले सेट आणि ते पण राहिले पाकिट राहिले. आलो मी, तुम्ही वापरून आलो.
ए डेपुटी आले, पळ लवकर, पळ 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 पळ. अरे दमानी दमानी, अयो अरे उठना, मरुगळा का पाय.
आले काऊन उडं टाकून पळाले? काय चोरी केलं काही नाही?
नीट नीट, फार पायाची वाट लागली होतो.
नीट अगं बस.
सुगंधा, ए सुगंधा, अयो
काय हो शामराव, आले का?
आलो.
आलो ना.
द्या बरं पेरू.
पेरू पाय पर पाय मुरगाळा तरी पेरू द्या.
अहो मला बसायला जागा तर द्या.
हा देतो. काय
काय आणलं रे करून चोरून? माया गेटवर उड्या कम टाकले तुम्ही?
कवा
काय झालं?
काय चोरून आणलं सांगा पटकन.
आयो पेरू पेरू आणले.
काय चोरून? पेरू व गेटवर उड्या टाकून बघ काय खिशात काढ बरं.
हा पेरू.
पेरू.
हा.
अरे मग पेरू पाय एवढ्या घरावरून पार दरोडा टाकल्यावर उड्या ते टाकायच्या का? मला जर म्हणले असे राजा हो तर मी काढून दिले असते, म्हणलं तर काढा.
हा.
एवढ्या उड्या ते टाकल्या काय?
अहो डेपुटी, पण मी यांना 100 रुपये दिले होते दोघांना पेरू आणायला, आणि 100 रुपये मध्ये 2 किलो पेरू येतात.
हा?
तुम्ही चोरून पेरू आणले होय.
आणि तुम्ही 100 रुपये घेऊन माझ्या तिथून पेरू आणले. अरे सुधरा रे सुधरा, काय होईल या 100 आणि 200 आणि येड्या हो, एखाद्या बारला हातपाय मोडून घ्यायची नाही तू बावळाटा, मी तसे काढून दिले असते ना.
डेपुटी, तुमचं ते गेट आहे ना बदलून घ्या, माझ्या पाय मुरगाळलाय.
हा? बाई मग गेट बदलून घेऊ का? तुम्ही या परत, तुम्हाला दाखवतो मी तिथं.
अरे तुम्हाला दोघांना काही लाजा वाटतं का रे काही?
नाही त्याचं काय झालं म्हणजे आम्ही बाजारातच निघालो होतो,
हा. हा
हा.
पण म्हणलं आता एवढीशे 100 रुपये जायचं कसं यायचं कसं.
हा ना.
खर्चीच लागली तेवढी.
अहो 100 रुपये म्हणजे 2 किलो पेरू येतात, 50 रुपये लागले असते तुम्हाला. 1 किलो तर घेऊन यायचे विकत, चोरून कशाला आणले?
तीन देऊन टाक ना मग.
हा देऊन घालून डोक्यामध्ये, निघा इथून. तुम्ही दोघांनी ना बिलकुल यायचं नाही इकडे, निघा.
खायला
मी माझ्या जाऊन आणले असते ते परवडलं असतं. अहो, जाता का आता इथून?
चल भाऊ.
निघ निघ, उत्तर घाली
पाय मुरगाळलाय माझा. थांबा ना मग.
हळू हळू.
चोरटे कुणीकडचे. डेपुटी जरा ठेचायला पाहिजे तुम्हाला दोघांना.
तुला म्हणत असतो असं काही नाही.